Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज अकरा एप्रिल, आजच्या दिवशी थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती आहे. त्या कारणाने आजच्या सेशनची जी सुरुवात आहे वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपण महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी माहिती घेऊया. त्यांनी केलेले असं उल्लेखनीय कार्य आपण आजच्या भागात जाणून घेऊ आणि सुरुवात करूया. अस्पृश्य अस्पृश्यता निर्मूलन आंदोलनाची पायाभरणी जर सर्वप्रथम कोणी केली असेल तर ती महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेली आहे. तसेच स्त्री शिक्षणाचं जे काही आज आपण पाहतोय आपल्या अवतीभोवती, आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून स्त्रिया ज्या म्हणजे उभे राहत आहेत शिक्षणामध्ये आणि प्रगती त्यांनी केलेली आहे. शिक्षण क्षेत्र असेल, इतरही अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी बहुमूल्य योगदान दिलेलं आहे. त्याचं सर्व श्रेय जे आहे ते महात्मा ज्योतिबा फुले यांना जातं. तर त्यांच्या अशा आपल्या या छोट्याशा सेशनमध्ये त्यांच्याविषयीचा म्हणजे कार्यांचा आढावा नक्कीच तो म्हणजे पूर्ण होणार नाही, त्यासाठी बरेचसे सेशन आपल्याला घ्यावे लागतील. मात्र त्यांनी केलेलं असं काही उल्लेखनीय कार्य, काही महत्वाचे ग्रंथ असे लिहिलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी जे काही सामाजिक कार्य केलेलं आहे तर त्यांच्याविषयीची आपण थोडक्यात माहिती, मुलींची पहिली शाळा त्यांनी सुरू केलेली होती, त्याचबरोबर सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. सामाजिक आणि धार्मिक गुलामगिरी नष्ट करण्याच्या उद्देशाने जी सत्यशोधक समाजाची स्थापना केली त्याबद्दलची थोडक्यात माहिती, तसेच सॉरी अनेक ग्रंथांचा त्यांच्यावरती विशेष प्रभाव होता. लिखाण त्यांनी केलं होतं. पुणे नगरपालिकेचे ते सदस्य देखील होते. असा थोडक्यात त्यांच्या कारकिर्दीचा आपण या ठिकाणी आढावा घेणार आहोत. त्यांनी केलेलं शेतकऱ्यांविषयी कार्य हे देखील खूप महत्वपूर्ण होतं. शेतकऱ्यांच्या दुष्काळग्रस्त दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांकरिता त्यांनी व्हिक्टोरिया बालिकाश्रमाची स्थापना देखील केलेली होती. शेतकऱ्यांच्या कार्याविषयी माहिती घेत असताना आपल्या मागण्या मांडण्या मांडण्याकरिता ते ब्रिटिशांपुढे ज्यावेळेला गेले तर त्यावेळी शेतकरी वेशात ते गेलेले होते. सध्या म्हणजे शेतकऱ्यांची परिस्थिती वर्णन करण्याकरिता ते त्या ठिकाणी त्या म्हणजे त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यामध्ये त्यांनी विविध मागण्या केल्या होत्या. पिकांच्या संरक्षणाकरिता महात्मा ज्योतिबा फुले यांनी बंदुकीची परवानगी द्यावी परवाने द्यावेत अशी देखील मागणी केलेली होती. तसेच अल्प व्याजदर जे कर्ज आहे ते माफ देखील करण्यात यावं अशी मागणी प्रामुख्याने त्यांनी केलेली होती. धरणे कालवे हे बांधून द्यावेत आणि शेतीसाठी म्हणजे जे काही कार्य करता येईल त्यासाठी त्यांनी भरीव असं योगदान दिलं होतं. तसेच महात्मा ज्योतिबा फुले आपल्या शिक्षणासाठी देखील ते आग्रही होते. मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाची देखील त्यांनी हंटर कमिशन पुढे मागणी देखील केलेली होती. तसेच या विद्यार्थ्यांना शिक्षक हा देखील शेतकरी वर्गातील प्रशिक्षित व्यक्ती असावा अशी मागणी त्यांनी प्रामुख्याने त्या ठिकाणी मांडलेली होती. असं बरेच म्हणजे त्यांचं जे काही कार्य आहे ते आपण त्या ठिकाणी थोडक्यात माहिती घेतली. आणखीन काही बाबी त्यांच्याविषयी आपण थोडक्यात आज त्यांची जयंती असल्या कारणाने अकरा एप्रिल त्याबद्दल ही थोडक्यात माहिती आपण नोट करून घेऊ.
सर्वप्रथम महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस पुणे या ठिकाणी झालेला आहे. मूळ गाव जे आहे त्यांचं सातारा जिल्ह्यातील कटगुण हे आहे. मूळ आडनाव गोरे हे त्यांचं मूळ आडनाव होतं. मग फुले कसं झालं हे देखील आपण महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पूर्वजांचा व्यवसाय जो होता फुलांचा व्यवसाय होता आणि त्या कारणाने गोरे हे आडनाव जे आहे ते मागे पडलं आणि त्यानंतर फुले हे त्या ठिकाणी त्यांचा म्हणजे फुलेच हे आडनाव पुढे रुजू झालं. त्यानंतर वडिलांचं नाव त्यांच्या गोविंदराव होतं, आईचे नाव चिमणाबाई. व ते वयाचे म्हणजे एक वर्षाचेच होते, अवघ्या एक वर्षाचे असतानाच त्यांच्या आईचं निधन झालेलं होतं. यशवंतराव या मुलास त्यांनी दत्तक देखील घेतलेलं होतं. अठराशे चाळीस या वर्षी वयाच्या तेराव्या वर्षी धनकवडीच्या खंडोजी नेवसे पाटील यांची कन्या सावित्रीबाईंशी त्यांचा विवाह झालेला होता. थोडक्यात आणखी मोलाचं असं कार्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी म्हणजे त्यांचं बरचसं कार्य आहे, तर त्या कार्यामध्ये काही उल्लेखनीय जे आहेत ज्यांनी स्त्री शिक्षणाला महत्व देत पहिली मुलींची शाळा जी सुरू केली होती पुणे या ठिकाणी, याबद्दल माहिती घेऊ. अठराशे अठ्ठेचाळीस या वर्षी बुधवार पेठेतील पुणे या ठिकाणच्या बुधवार पेठेतील भिड्यांच्या वाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली होती. अठराशे त्रेसष्ट या वर्षी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली होती. बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना जी आहे त्यांनी स्वतःच्या घरातच केलेली होती. विधवा विवाहांना जी काही अपत्य होतात त्या अपत्यांच्या संरक्षणाकरिता स्वतःच्या घरातच बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना एटीन सिक्स्टी थ्री या वर्षी त्यांनी केलेली होती. यानंतर अस्पृश्यांच्या मुलांसाठी नानापेठ या ठिकाणी अठराशे एक्कावन्न या वर्षी त्यांनी मुलांसाठी अस्पृश्यांच्या मुलांसाठी पहिली शाळा सुरू केलेली होती. चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर या वर्षी त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. तर ही माहिती घेत असताना आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे, आज त्यांची जयंती असल्या कारणाने त्यांच्या कार्याचा आढावा आपण आपल्या सेशनच्या माध्यमातून घेत आहोतच. त्याचबरोबर आपल्याला समाजसुधारक हा टॉपिक आहे आणि त्या समाजसुधारक टॉपिकमध्ये आपल्याला अनेक समाजसुधारकांबद्दल परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. तर जयंतीच्या निमित्त त्यांचा कार्याचा आढावा घेत असतानाच आपण परीक्षाभिमुख बाबी देखील या ठिकाणी नोट करतोय, हे लक्षात असू द्या. ही जी माहिती आहे तुम्हाला इतिहास या विषयामध्ये समाजसुधारक या घटकात ही महत्वपूर्ण माहिती ठरणार आहे, त्यामुळे ही माहिती सर्वांनी व्यवस्थितरित्या नोट करून घ्यावी, सर्वांना एक महत्वाची अशी सूचना. त्यानंतर त्यांचे साहित्य, आपण महात्मा ज्योतिबा फुले यांनी ज्यावेळी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती तर मुंबईच्या सत्यशोधक समाजाच्या स्थापनेचे म्हणजे सत्यशोधक समाजाच्या शाखेचे अध्यक्ष होते नारायण मेघाजी लोखंडे हे त्या ठिकाणचे अध्यक्ष होते. त्याचबरोबर अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये कृष्णाजी विठ्ठलराव वंडेकर यांच्या यांच्या उपस्थितीत मुंबईच्या जनतेच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी देण्यात आलेली होती. ही एक महत्वाची माहिती. त्यानंतर अनेक साहित्य त्यांचे आपल्याला पाहायला मिळतात, आपण बऱ्याचदा आपल्या वाचनातून देखील येतात, जे काही महत्वपूर्ण महत्वाचे आहेत. आणि त्याचबरोबर आज म्हणजे आपण त्यांच्याबद्दलची माहिती घेत आहोतच, तसेच परीक्षाभिमुख ज्याला म्हणू आपण, तर असे काही साहित्य त्यांनी काही लिखाण लिखाण केलेलं आहे ते आपण या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. यामध्ये सर्वप्रथम साहित्य पाहत असताना तृतीय रत्न, त्यानंतर छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा पोवाडा, ब्राह्मणांचे कसब, गुलामगिरी, शेतकऱ्यांचा असूड, सत्सार, इशारा, सार्वजनिक सत्यधर्म, अस्पृश्यांची कैफियत आणि खतफोडीचे बंड ही काही महत्वाची त्यांनी दिलेले साहित्य या ठिकाणी आपण मेन्शन केलेले आहेत. ही सर्व महत्त्वपूर्ण आहेत. यापैकी परीक्षेमध्ये अनेकदा सरळ सेवा भरती म्हणा किंवा एमपीएससी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या परीक्षेमध्ये त्यांच्या साहित्याबद्दल अनेक प्रश्न विचारून झालेले आहेत. यापुढे देखील त्यांच्याबद्दलची माहिती घेत असताना आपल्याला ही त्यांनी साहित्य काही लिखाण केलेलं आहे त्याची व्यवस्थितरित्या नोंद करणं आवश्यक आहे. यापैकी एखादा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला आठव्या क्रमांकाचा जो त्यांचं साहित्य त्यांनी लिहिलेलं होतं सार्वजनिक सत्यधर्म हा जो ग्रंथ होता, तर त्यांच्या अठराशे नव्वद या वर्षी त्यांचं निधन झालं होतं आणि त्यांच्या निधनानंतर म्हणजेच एक अठराशे एक्क्याण्णव या वर्षी ते प्रकाशित झालेलं होतं. बऱ्याचदा परीक्षेमध्ये असाही प्रश्न असू शकतो, सार्वजनिक सत्यधर्म म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या निधनानंतर प्रकाशित झालेला ग्रंथ कोणता, तर ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणूनच हा पॉईंट या ठिकाणी मुद्दामूनच मेन्शन केलेला आहे. परीक्षाभिमुख पॉईंट म्हणून तो नोट करू शकता. सार्वजनिक सत्यधर्म हा त्यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झालेला ग्रंथ आहे. तरी महत्वपूर्ण साहित्य या ठिकाणी आपण पाहिलेले आहे. यानंतर महात्मा फुले यांच्यावर थॉमस पेन यांच्या राईट्स ऑफ मॅन व कॉमन सेन्स या ग्रंथांचा विशेष प्रभाव होता. हा एक महत्वाचा मुद्दा. त्यानंतर अठराशे शहात्तर ते अठराशे ब्याऐंशी या कालावधीत ते महात्मा फुले हे पुणे नगरपालिकेचे सदस्य होते. आपण प्रश्नांच्या सॉरी आपण प्रश्नांच्या माध्यमातून देखील हा पॉइंट या ठिकाणी बऱ्याचदा विचारला गेला होता. पुणे नगरपालिकेच्या सदस्याचा कालावधी विचारला होता त्यांच्याबद्दलची माहिती घेत असताना, तर हे महत्वाचा पॉइंट म्हणून हे नोट करू शकता. Eighteen seventy six to eighteen eighty two. अठराशे अठ्ठ्याऐंशी या वर्षी मुंबईच्या जनतेच्या वतीने राव बहादूर विठ्ठलराव कृष्णाजी वंडेकर यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी दिली. त्यांचं निधन अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद या वर्षी झालेलं होतं. सत्तावीस ला जन्म, अठराशे सत्तावीस या वर्षी जन्म झालेला होता आणि अठ्ठावीस म्हणजे आजच्याच दिवशी अकरा एप्रिल आणि अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद मध्ये त्यांचं निधन झालेलं होतं. तर ही एक महत्वपूर्ण माहिती आज थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती असल्या कारणाने आपण त्यांच्या कार्याचा एकूणच थोडक्यात हा महत्वपूर्ण असा आढावा या ठिकाणी घेतलेला आहे. तर जयंतीनिमित्त जर आपण त्यांच्याबद्दल माहिती घेतलीच, त्याचबरोबर जे पॉइंट्स आहेत त्यांच्याबद्दल या ठिकाणी विशेष नमूद केलेले हे देखील परीक्षा दृष्टिकोनातून महत्वाचे असल्या कारणाने सर्वांनी ते व्यवस्थित नोट करावे. पुन्हा एकदा सर्वांसाठी महत्वाची सूचना. यानंतर एक आपला दिनविशेष राहून गेलेला तो आपण आजच्या भागात कव्हर करूया.
दहा एप्रिल महत्वाचा असा दिन, विशेष जागतिक होमिओपॅथी दिन म्हणून तो दरवर्षी साजरा केला जातो. तर या दिवसाचा थोडक्यात इतिहास आणि त्याचबरोबर या वर्षाची दोन हजार चोवीस या वर्षाची या जागतिक होमिओपॅथी दिनाची थीम काय आहे हे नोट करून घेऊ. दरवर्षी दहा एप्रिल रोजी जागतिक होमिओपॅथी दिन म्हणून तो साजरा केला जातो. दोन हजार चोवीस ची थीम आहे या दिवसाची संशोधन सक्षम करणे आणि प्रवीणता वाढवणे अशा स्वरूपाची या वर्षाची जागतिक होमिओपॅथी दिनाची थीम आहे. हा दिवस होमिओपॅथिक व्यावसायिकांच्या कठोर परिश्रमांचा सन्मान करतो आणि लोकांना होमिओपॅथिक औषधांचे उपयोग समजून घेण्यास मदत करतो. हा दिवस डॉक्टर सॅम्युअल हॅनमॅन यांची जयंती आहे, म्हणजे दहा एप्रिल कालचा दिवस. त्यांना होमिओपॅथीचे जनक असं म्हटलं जात म्हटलं जातं. हे एक पॉईंट खूप महत्वाचा लक्षात घ्या, प्रश्न खूप इम्पॉर्टंट ठरतो. होमिओपॅथी दिनाविषयी माहिती घेत असताना हा पॉईंट आपल्याला परीक्षेसाठी उपयुक्त ठरणार आहे. डॉक्टर सॅम्युअल हॅनमॅन होमिओपॅथीचे जनक कोण असाही प्रश्न सरळ सरळ सोपा अगदीच विचारला गेलास तर या होमिओपॅथी दिनाविषयी आपण माहिती घेत असतानाच हा पॉईंट देखील आपल्याला या ठिकाणी म्हणजे महत्वाचा म्हणून नोट करणं गरजेचं ठरतं. सॅम्युअल डॉक्टर सॅम्युअल हॅनमॅन हे या होमिओपॅथीचे जनक म्हणून ते मानले जातात. होमिओपॅथी ग्रीक शब्द होमिओ आणि पॅथोस पासून बनलेली आहे, त्याचा ज्याचा अर्थ अनुक्रमे समान आणि दुःख असा आहे. थोडक्यात विस्तृत स्वरूपात होमिओपॅथी म्हणजे नेमकं काय हे जाणून घेऊ. होमिओपॅथी ही आरोग्य सेवेची एक समग्र प्रणाली आहे जी आरोग्याच्या संकल्पनेवर आधारित आहे आणि शरीर संतुलित स्थितीत आहे. ते सर्व आरोग्याच्या समस्येचे मूळ कारण समजून घेणे आणि नंतर कारणांवर उपचार करणे आणि केवळ लक्षणेच नाही तर हे उपायांचे वापर आहे जे लक्षण लक्षणीयपणे पातळ केले जातात, जेणेकरून जे शरीरात अंतर्भूत उपचार शक्तींना उत्तेजित करू शकतील. यानंतर नुकतीच एक लेटेस्ट मध्ये क्वाकेरेली सायमंड्स म्हणजेच क्यू एस क्रमवारी जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये भारतातील जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी जे आहे ते अव्वल क्रमांकाचं ठरलेलं आहे. तर याबद्दलची आपण थोडक्यात म्हणजे भारतातून अव्वल क्रमांकाचं आणि जगभरात त्याचं स्थान जे आहे तर विसावा क्रमांक या क्यू एस रँकिंग मध्ये, विद्यापीठाच्या बाबतीतचं रँकिंग असतं हे क्यू एस, याबद्दलची माहिती आपण घेणार आहोतच. त्यामध्ये पहिलं कोणतं ठरलेलं आहे विद्यापीठ जगभरात, त्यानंतर जे एन यूचा क्रमांक हा विसावा आहे आणि भारतामध्ये ते अव्वल ठरलेलं आहे. तर याबद्दल थोडक्यात माहिती नोट करून घेऊ. परीक्षा दृष्टिकोनातून हा एक महत्वाचा टॉपिक आंतरराष्ट्रीय घडामोडीमध्ये आहे, त्या कारणाने सर्वांनी याबद्दलची माहिती व्यवस्थित नोट करून घ्यावी. क्यू एस क्रमवारीत जे एन यू हे अव्वल ठरलेलं आहे, जवाहरलाल नेहरू नेहरू युनिव्हर्सिटी. ब्रिटनमधील नामांकित क्वाकेरेली सायमंड्स त्याला क्यू एस ने ओळखलं जातं. क्रमवारीत दिल्लीच्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठाने म्हणजे जे एन यू ने डेव्हलपमेंट स्टडीज या विषयाच्या जागतिक क्रमवारीत विसावे स्थान पटकावलेलं आहे. पहिला पॉइंट सर्वात म्हणजे दृष्टिकोनातून सर्व दृष्टिकोनातून महत्वाचा ठरतो.
कोणतं विद्यापीठ कितवा क्रमांक कोणत्या विषयाच्या विषयामध्ये ते पहिलं ठरलेलं आहे, म्हणजे विसावं ठरलेलं आहे स्थान, तर डेव्हलपमेंट स्टडीज या विषयात. भारतात जेएनयू विद्यापीठ देशातील सर्व विद्यापीठांमध्ये अव्वल स्थानी आहे. एकूणच जगभरात क्रम क्रमवारी भारतातील विद्यापीठांमध्ये तर जेएनयूचं विसावं आणि भारतात ते अव्वल ठरलं आहे. त्याचबरोबर I I am अहमदाबादने business and management studies मध्ये जगातील सर्वोच्च पंचवीस संस्थांमध्ये स्थान पटकावलेलं आहे. क्यूएस या लंडनमधील उच्च शिक्षण मूल्यांकन संस्थेचे जगातील उच्च शिक्षण संस्थांची विषय क्रमवारी जाहीर केली. भारतातील एकोणसत्तर उच्च शिक्षण संस्थांनी या संस्थेच्या क्रमवारीत स्थान मिळवलेलं आहे. एकूणच आकडा पाहता यामध्ये विधानात्मक प्रश्नांमध्ये हा पॉईंट महत्वाचा ठरतो. हे या ठिकाणी म्हणजे नमूद करायचं महत्वाचं आहे, लक्षात घ्या. एकूणच किती संस्थांचे या दोन हजार चोवीसच्या क्यूएस क्वाकरली सायमन्स या यादीमध्ये, विद्यापीठांच्या यादीमध्ये भारतातील किती शिक्षण संस्थांचा समावेश आहे, तर एकोणसत्तर हे लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये मागच्या वर्षीच्या तुलनेत एकोणीस टक्के नाईन्टीन पर्सेंटने वाढ झालेली आहे. क्यूएस वर्ल्ड युनिव्हर्सिटी रँकिंग पहिल्या पाच स्थानावर युनिव्हर्सिटी ऑफ ससेक्स, पहिले पाच एक क्रमांक आपण मेन्शन केलेले आहेत. विसावा क्रमांक आपण पाहिलेला आहे, जेएनयूचा क्रमांक लागतो कुठल्या विषयात ते देखील नोट केला आहे. त्याचबरोबर यामध्ये पहिले पाच जे आहेत तर तेही मेन्शन केले आहेत. त्यापैकी पहिल्या स्थानावर युनिव्हर्सिटी ऑफ ससेक्स, त्यानंतर University of Oxford, University of London, London School of Economics and Politics Science आणि युनिव्हर्सिटी ऑफ केम्ब्रिजचा समावेश होतो टॉप फाईव्ह मध्ये. क्यूएस वर्ल्ड युनिव्हर्सिटी रँकिंग काय आहे नेमकं हे देखील थोडक्यात नोट करून घेऊया. महत्वाचा पॉईंट आणि याबद्दलची पार्श्वभूमी आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, ज्याबद्दल विधानात्मक प्रश्नामध्ये विचारलं गेलं तर ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. क्यूएस ची स्थापना नुंझो क्वॅकेरेलीने एकोणीसशे नव्वद मध्ये परदेशात शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना माहिती आणि सल्ला देण्यासाठी केली होती. क्यूएस वर्ल्ड युनिव्हर्सिटी स्थापना नव्वद मध्ये झालेली आहे, मात्र रँकिंग जो आहे तो आपण पुढे पाहू कधीपासून सुरुवात झाली. क्यूएस वर्ल्ड युनिव्हर्सिटी रँकिंग हा एक उच्च शिक्षण विश्लेषक कंपनी क्वॅकेरेली सायमन्स द्वारे संकलित केलेला तुलनात्मक महाविद्यालय आणि विद्यापीठ क्रमवारीचा पोर्टफोलिओ आहे. टाइम्स हायर एज्युकेशन मासिकाच्या सहकार्याने या मासिकाच्या टाइम्स हायर एज्युकेशन मासिकाच्या सहकार्याने पहिली आणि सर्वात जुनी आवृत्ती Times Higher Education Q S World University Ranking म्हणून प्रकाशित झालेली होती, ती दोन हजार चार मध्ये. विद्यापीठाच्या कामगिरीबद्दल तुलनात्मक डेटाचा स्वतंत्र स्रोत प्रदान करण्यासाठी त्याचं चार मध्ये उद्घाटन करण्यात आलं. दोन हजार नऊ मध्ये दोन संस्थांनी स्वतंत्र विद्यापीठ banking Q S World University Ranking आणि the world university ranking तयार करण्याचा मार्ग वेगळे केले आणि त्यानंतर स्वतंत्रपणे क्यूएस वर्ल्ड रँकिंग ही दोन हजार दहा पासून ही प्रकाशित करण्यात येऊ लागली, जी की आजही सुरू आहे. काही निकष आहेत, या निकषांच्या आधारावरती या विद्यापीठांची रँकिंग जी आपण मागाशी पाहिलेली तर ती ठरवली जाते. तर ते कुठल्या आधारे त्याचं मूल्यमापन केलं जातं, कोणत्या निकषांच्या आधारे, हे खाली इथं मेन्शन केलेलं आहे. त्यापैकी महत्वाचं शैक्षणिक प्रतिष्ठा, शाश्वतता, रोजगार परिणाम, आंतरराष्ट्रीय संशोधन नेटवर्क, नियोक्ता प्रतिष्ठा, प्राध्यापक विद्यार्थी गुणोत्तर अशा काही निक इत्यादी काही निकष आहेत. या निकषांच्या आधारे या विद्यापीठांचं मूल्यांकन केलं जातं. महत्वाचं हा टॉपिक आपण घेतलेला आहे आंतरराष्ट्रीय घडामोडीमध्ये, लक्षात घ्या सर्वांनी, तो व्यवस्थितरित्या नोट करून घ्यावा. क्यू एस क्वाक्वारेली सायमंड इंडेक्स जो आहे नुकताच तो प्रकाशित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये भारतातले कुठल्या विद्यापीठानं महत्वाची कामगिरी केली, त्याचं रँकिंग, जगभरातील जे काही विद्यापीठ आहेत त्याच्याबद्दलची माहिती आपण घेतलेली आहे. यानंतर व्यक्तिविशेषमध्ये निवड आणि निधन घेत असतो, त्यामध्ये निधन वार्तामध्ये आपण पाहू ज्येष्ठ भौतिकशास्त्रज्ञ प्राध्यापक हिग्स यांना नोबेल पारितोषिकाने सन्मानित केलं गेलं होतं, त्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. तर त्यांच्याविषयी त्यांच्या कार्याचा थोडक्यात महत्वपूर्ण असा आढावा आपण या माहितीच्या माध्यमातून घेऊया. ज्येष्ठ भौतिकशास्त्रज्ञ प्राध्यापक हिग्स यांचं निधन. विश्वातील तथाकथित देवकण म्हणजेच हिग्स बोसॉनचे अस्तित्व वर्तवणारे ज्येष्ठ ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ प्राध्यापक पीटर हिग्स यांच्या वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी एडिनबरा या ठिकाणी निधन झालेलं आहे. विसाव्या शतकातील सर्वात प्रभावशाली